तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन माझ्या ब्लॉगमध्ये. तर आता आमचं सगळं दर्शन वगैरे झाले, कमीत कमी सहा सात दिवस लागले आम्हाला यायला गडावर दर्शन बिर्शन घेऊन. आता दुसरा दिवस आहे आज आमचा गडावर राहण्याचा. तर आता आज आम्ही निघालो. आता आमच्या गाडीची चालू आहे का पॅकिंग बघा ही कसली आहे. गाडीत बसायची म्हणजे बसायसाठी परमिशन आहे गाडीमध्ये सात ते आठ माणसाला, सातच वाटतं, सात माणसाला परमिशन आहे. आम्ही बसला सात दोन्ही चौदा मध्ये दोन काढले तर बारा जण,
बारा हजार माणसं.
बारा जण आम्ही गाडीत बसला आहोत. आता बसत नाही, जागा पुरत नाही म्हणून काही बघा नियोजन कसलं चालू आहे. तुम्हाला तुम्हाला नियोजन दाखवतो एक मिनिट. बघा काही नियोजन, हे काही बावीनो भया माऊली महाराज.
नमस्कार नमस्कार.
सगळे
आपली वारी व्यवस्थित पार पडलेली आहे.
इकडे महाराजाला घे, महाराजाला.
हा
तरी ओमभाईचा खूप प्रतिसाद झाला आपल्याला.
आमचा काढा. हो महाराज, इकडं काढा.
तरी महाराज इकडं महाराज आहे, इकडं बायनू महाराज.
हे महाराज आहेत. हे महाराजच्या पाया पडून या, पाया पड महाराजच्या.
नाही बाईन भ्या, बाईन भ्या पन्नास झाले हो.
हे बाईन पाय पड लवकर, पाया पड ए, महाराजच्या पाया पड. बारकू भया, ए बारकू भया, भांडणच करायला बा नुसतं ना. इकडं पाया बघा ही कसलं आहे म्हणू. गळा भेट पण झालेली आहे आता इथून.
बाईन भ्या पन्नास सरकार सरकार बाजू.
ही बघा सगळ्या बॅगा बिगा मध्ये घालून काही बांधणं चालू आहे. आता बांधणं आपल्या हरिभाऊचं चालू आहे का? हरिभाऊ हाय कर, हाय कर, हाय म्हण.
हाय.
तो का हरिभाऊ एवढं पॅकिंग बांधलाय. आता बॅग माझं पांघरून आहे का बाबू म्हणलो.
काही नाही रे, उगा येड्यानं बांधायला ते.
काय बी नाही बांधलं तर व्यवस्थित दिसणार आहे मला. महत्वाचं सांगतो तुम्हाला का इथं बघा, इथं आहे गॅसची टाकी. ही जर चुकून जर खाली पडली तर विचार करा कसला ब्लास्ट होईल. असलं बांधलं तो म्हणला सांगा कोणतं. इकडे काय विषय झालाय.
मार वाटलं झालं पण कसं आहे झाली. माझं म्हणणं काय, जर आमच्याकडून काही चुकीचं काही वक्तव्य झालं असेल तर आम्हाला
कुणा कुणा कुणासाठी चालू आहे आता ही बोलणं?
दिलगिरी व्यक्त करायला लागली सगळ्यासाठी थोडं, तर आम्हाला माफ करा जर आमच्याकडून काही अपशब्द हा झाले असेल तर तुम्हाला तुमच्या चरणी आम्ही दंडवत घेऊन दिलगिरी व्यक्त करतो.
कोणासाठी नेमकं? सगळ्यांसाठी का? हा ठीक आहे, ठीक आहे, बोला.
हं?
हा बोला, बोला,
बोला मामा.
दोन शब्द बोला. ही
दोन शब्द बोला.
ह्याच्यात काढा.
ही वारी लई लांबून आली.
मामाश्री बोला.
आम्ही अं, घाटशीळ पारगावचे आहेत.
अच्छा,
गडाव भगवान गडाव आलेलो आहे.
हां हां,
गवळी आहेत, घाटशीळ पार दे देवीचे पुजारी घाटशाळेचे.
अच्छा अच्छा, हां हां हां,
हा, त्या सेवेसाठी हजर आहे.
अच्छा.
हा
अरे आता ही वारी अडीचशे किलोमीटर आली पायी.
पायी यात्रा आहे,
हा, बरं.
हम्म. ह्यात भंडाराचा पण खूप व्यवस्थित झाला काही ड्रायव्हर आणि स्वयंपाकी आम्हाला तुम्ही खूप मदत केली.
पायी दिंडी चालत आलो.
हम्म?
आम्हाला पण घ्या मामा तुमच्या ब्लॉगमध्ये.
भगवान बाबा की.
बाबा की जय.
चल, नंबर दे नंबर.
नंबर घ्या, नंबर घ्या. तो काही बघा बांधा बांधी कसली चालू पद्धतशीरपणे.
बॅनर घेतली का पुढून?
बॅनर इथं लावायला बाबा ह्यानी. हार कसला आहे? हार भेटलाय का? या म्हणले गाडी टॉपची केली पण पोरं आता. हे काही आमचा चंदू भैया, सगळ्याचा हक्काचा माणूस म्हणजे चंदू भैया फक्त. कसला आवड भया भया बॅग उचलले ते इथली पुढची खालून घ्यावं लागते.
हा, जोडा.
वरच्या वर जातात माहिती नाही असलं करायला असं बघ. विषय खोल घालाय का तोड केले तर हेने वरी का करत कोणाला सुधारणा झाले. आता सगळे कामा विमानात असले का आमचे हे दोन मेंबर तर कधी बाहेर दिसतं तुम्हाला, लांब म्हणजे लांबच असते. प्रत्येक ग्रुपमध्ये एक दोन असतातच असले नमुने. ब्लॉगिंग चालू करा किंवा कुठला काही विषय केलो तर दोन नमुने तर असतात असे एखादी म्हणजे लांब जाऊ बसणारे कामचोर बिमचोर किंवा तसे आमच्याकडे काही दोन आहेत नमुने. ते अलीकडे एका दिवस दुनियाचं काम करते म्हणजे पलीकडे तर तसलंच आहे काहीच नुसतं काम जोर आहे, नुसतं नुसतं काम चोर आहे. हो ऐ मग काय तिथं बांध बिंदाचे बसतोस का मग? तुझं सांगायला की तू एका दिवस करशील मी त्याला करते, तुला वाटते का खरं सांग करायचं येतं का नाही काम चोर आहे का नाही? विषय संपला. मामा भेटले तर त्यांच्या बरोबर फोटो थोड्या पूर्वांचे. आता इथून तिथून नुसती मजा आहे, पण जरा अपशब्द वापरतात त्याच्यामुळे ब्लॉग कंटिन्यू करणं होतो.
बोला
मामा नाव काय हो तुमचं?
नाव सांगा मामा.
हा
नाव नाव
ए अरे उचला इकडून.
शिवाजी राम गवळी.
गवळी. गवळी अरुण गवळी ते माहिती डुसक्याव डुसक्याव बाबू मामा.
गवळी गुरु नाही नाही हे गुरु ते ते वेगळे आपण वेगळे. म्हणजे ते काय आपल्या जातावर नाही, ते वनरी गुरु म्हणजे आन आन हा तुम्हाला सांगतो
अच्छा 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 हा ठीक आहे. आपल्याला म्हणजे त्यांचं माहित नाही तेवढं, पण मग ऐकलं आलं तेवढं. हम्म.
बोला.
आणि हे गुरावले गवळी कसे हा
मामाला सांग.
हा हा
ते गवळी वेगळे आपण वेगळे.
आता आली इकडून थोडं.
त्यांचं म्हणजे ते आम्ही ऐकलेलं फक्त बरं का.
आता समज तुमचं नाही नाही तुमचं आडनाव वेगळं, ह्यांचं आडनाव हा
हा हा
बस बस झालं लय वन नको ना आता.
आणि एकच अवघी ती आम्ही सटो शिरसची
लय वन नको काय.
अच्छा अच्छा ठीक.
शिरस मार्ग आहे ना
हा हा हा
ते ओळखेल केलं
केलं केलं फोटो लावली फोटो लावली.
टाका म्हणजे
तुमचा ह्यांचा टाकला ह्यांचा टाकला.
तुमचा तुमचा सांगा ना, तुमचा नंबर सांगू का तुम्हाला? तुम्हाला बघा आता तुम्हाला कसे त्या फोन
मामाला बी आम्ही आमचं बोलणं बिलणं आवडले सगळी यात्रा बित्रा काय सांगितलं मामाला लय बरं आवडले तर मामा आमच्यात मिसळत म्हणलो.
बघा हात बघा.
हा डायरेक्ट टॉपचा विषय झालं.
अरे भाऊ
मग काय बरं बांध ना आता.
ड्रायव्हर साईड
रॉंग साईड होतं रे बाय ती इकडून घाल बसावंच लागते तसं जण रानात घर चाललेलं पण कसं आड्या आ बोला की हो मग काय तर म्हणलं ऐका फक्त.
तिकडून बसत नाही.
तुम्ही कुठे बसणार?
पुढे
आपण कुठे बसणार?
तुम्हाला घेत नाही पुढे हा बसला मोठं
ए त्याच्या यायचा त्याचा काय म्हणणार आहे का?
याचं कापड घे की, हे कापड जरी पाहिजे बघा ना, पांढरा ड्रेस.
डायरेक्ट मेट्रो मध्ये राहतो थोडा वेळ तुम्हाला मेट्रो बसताना.
हे बघा, हे करा, हे बघा.
मी बसलो म्हणजे संपला विषय.
अरे
जागा आपली फिक्स आहे.
पहिली गोष्ट मी तर मांडवी कोणाला घेणार नाही, कारण मला मांडवी घे म्हणून लागते. बारा हजार एका गाडीत बसणं शक्य आहे का? अशक्य आहे, शक्य नाहीच.
गडावर रेंज क्रॅशेस क्रॅशेस इन गाडी.
भिजल्यावर काय होत नाही रे. अरे क्रॅश पडते रे नग नग तू.
माय ना हारी करतो धर.
हा मॅटर मॅटर झाला बा चालू.
हो आज बाया ए, चावी दे की जरा.
ए, काय काय होत नाही मला चलत बांधा नावाने.
पुन्हा चालू ए, घ्या. आऊ. जाऊ
आता इथून आम्हाला जायचं आहे कुठं?
लातूर, लातूरून धामणगाव. ना नारायण नारायणगडा जायचे की.
हा, नारायणगावला जायचं. महत्वाचं बोलायचं.
मार्ग आमचा ना.
आता चला ड्रायव्हर आता आता ड्रायव्हर
हो, काही यांनी चावी भेटत आता ह्याने चालणार आहेत आमची गाडी. आता बघा कसं बसू येते त्यांच्या ड्रायव्हिंग बघायचं का तुम्हाला? फक्त आता बघा, फक्त चालू करून दाखवते तुम्हाला. आता कार्तिक आमचा कार्तिक फक्त चालू करून दाखवते आता.
ड्रायव्हिंग सीटर बी असते.
अरे ह्यातून आपलं नाही जे घेतले तरी बी कुणाचं आहे की काय आहे कोणाला माहित नाही.
रणजित चाल की वागा टाकून.
शालच्या खाल्लं तुझा आहे का ती अंतरण? कोणता ज्ञानोबा? माऊल्या, माऊलीस माऊलीस.
ए तुझं चार्जर कुठं आहे?
कर चालू तू गाडी चालू कर, चल. आधी बघ कशा घेर मध्ये बीरमध्ये गाडी. इथं शिव्या खायची, शिव्या खाते मामा. चालू का? बाय बाय मामा. तो काही कृष्णा भैया मुलगा लग्नाचा आहे. याला मुलगी बघा.
नाही बघा हे.
मा- माझं झालं दोन तीन झाले.
हा हा आलात ना तुम्ही हे भागात. मी महिन्याच्या पंधरवडीला कदाचित येतो. हा, हे दुसरं बार आलात ना?
कुठे बघा आपला ब्लॉग सगळं जनता पाहते आपला.
हा, दुसरा बार आलंय ना. अं, शिंगणापूर आहे ना, शनी शिंगणापूर, शिर्डी साईबाबा, अं, मढी कान्होबा, मोठा देवी.
अच्छा. हम्म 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 हा
कानिफनाथाची मडी
हा, कानिफनाथाची मढी ती गेले ना.
देणाऱ्यानं दिले दिले दान दिलय दोन दोन हातान, एक
हा, दे दे देव आणि मग
ये
मडीच्या कानिक नातान आणि एक बाई डाई मातान.
देवाने दिले ना. हा, आणि आमच्याला बी पाठा सगळ्याला.
हो, तुम्हाला पाठवतो की तुमच्या नंबरला आम्ही सेंड करायला लावतो त्याला.
हा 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 आहे ना.
तुमचा नंबर आहे की त्याच्याकडे? जेवण केलो का तुम्ही?
हा, केले, नाश्ता केला आता.
आता आम्ही काय केलं नाही, आता झालं की चालू, जेवण करून जातो आम्ही.
हा, जेवण करून येतो.
हम्म, चालते, ठीक आहे.
आता येते ना भाकरी, भाजी भाकर राहते.
हो ठीक आहे, आले की जेवण करून जातो आम्ही.
हा, आणि व्हॉट्सअपला पाठवलं ना तर बहिणीला त्याला
वैभव, ए वैभव, चार्जर तुझा काही
आजी आजीकडे गेली यांचा. हो हा हा माझा नाही, आम्याचा ठेव, राहू दे किंमत.
बस का हो.
व्हॉट्सअपला पाठव
माझा आयफोन तेवढा आहे मग त्याच्यात काय कुठला घेऊ?
झाली की ते खायचे
बरं का,
हो,
रे दे रुमाल.
व्हॉट्सअपला पाठव म्हणलं त्यांच्या. हा हा हा
व्हॉट्सअपला तुम्हाला सेंड करतो डायरेक्ट व्हिडिओ, तुम्ही बघा. तुमचं बोलणं बी येते. आता तुम्ही दिसता तेवढं दिसता तेवढं क्लिअर दिसता तुम्ही.
हा हा, चांगलं भगवान गडावर आहे.
हा
भगवान आशीर्वाद आहे आपल्याला सगळ्याला, पाठिंबा.
जरा हो ठीक आहे, चालते, धन्यवाद.
हा, हा.
आई
काम झाली ती ग्यारा बजे
मग बार का मोबाईल आहे.
सांगते का तसं डायरेक्ट?
हा, सांग.
होय,
त्याच्या पाया पडा आते.
इथून तिथून पाया पडते तुम्हाला आमचे पोरं.
मग पडलं पण आधी पाया
तुम्ही पण या, आमच्या जवळ होऊन जातो.
लय माजरी लोक
मला ओळख नव्हती पहिल्या, पुन्हा ओळखू आलं.
ओळख मला कसं लागली ओळख?
ओळख लागली ह्याला कसं लागली मग दुसऱ्याला असं
हा.
हम्म ह्याला कसं बघ लागला.
आपले.
आणि या की इकडे.
मी ओळखून आल्यावर बोलायला लागले ह्याला.
मग आम्ही जातो आता, तुम्ही या उद्या जेवण करून जाता तसं जाता
जेवा जेवा.
हा.
जेवा.
हो का?
जात नाही तसं आम्ही.
चला मामा, जेवण बघ करता आता. हो ठीक आहे, तुम्हाला टाकायला लावतो मी.
या म्हणजे चला पाया पडू.
चला झाली तयारी आता जायची. जेवण बिवण करता आता एकदा ओके मध्ये. गाणे बघायचे काय काय
झालं.
तो गायचे गाणे त्याच्या आवडीचे गाणे इथे. तो काय लावले गाणे बघा.
बसून घ्या, चला जायचं.
जेवा जायचं, चल खाली खाली चल, तिकडे गाडी झाले जेवा, चला
बसा की जाऊ.
तिथं बी आतमध्ये शूटिंग काढू
जेवायला चला.
मंदिरापाशी एकदम माना.
मंदिरापाशी बाबा तिथं.
हा हा तिथे शूट घेणार आहोत मधली बिन.
हा
तुम्ही म्हणला का नाही दर्शन घेताना घ्यायची आता शूट, मग जेवण बिवण करून मग बघा जाणार आम्ही.
हा ते हा हा हा
आता पाया पडा जायचे एकदा. चला तुम्हाला भगवान बाबाचं मंदिर पण दाखवतो मधून कसं एकदा एकदम ओके मध्ये. तर आता आम्ही सगळेजण चालाव दर्शन घ्यायला. तुम्हाला दाखवतो मंदिर बिंदिर सगळं कसं ओके मध्ये आहे.
एकदम ओके मध्ये आहे सगळं.
हम्म
रामकृष्ण.
रामकृष्ण हरी.
जय जय भगवान.
जय भगवान बाबा, जय भीमसेन बाबा, बंकट स्वामी की जय, जनार्दन स्वामी की जय.
किती स्वामी आहेत नाव घे चल.
एवढीच माहिती आहे
शास्त्री महाराज श्री महाराज.
हा शास्त्री महाराज.
ब्लॉग मध्ये जीव चालाय.
हो का म्हणलो गाडी आणले म्हणलो कार्तिक रावने.
या चला पुढे, या पुढे थांबणार या गाडी.
जेवण करायचं आपल्याला, दर्शन करायचं चल मध्ये.
आता गाडी येईल.
आम्ही आल्यापासून दर्शन कमीत कमी तीन ते चार वेळ झाले आमचं दर्शन. तरी आता जात जात एकदा दर्शन घेऊन जायचं. पण एवढं एवढा विषय आहे की भगवानगडावर आलो की आम्हाला आपले पण जाणीव होते. म्हणजे एवढं भारी वाटते की खरंच एकदा वेगळा फील होतं गडावर आल्यानंतर. ज्याने खरंच भगवान बाबाला मानतात, म्हणजे ज्याने खरंच देव आहे असं म्हणतात, तर त्यांना खरं खरं रियालिटीमध्ये जर स्वर्ग बघायचं असेल तर भगवानगडावरती या. खरंच एकदम ओके भारी, म्हणजे लय भारी फील होते यार खरंच. मजा करणार. ही सगळ्यात भारी दिसते.
पांडुरंगाची पांडुरंगाची तिथं तिथं भगवान बाबाचं
इथं भगवान बाबाची समाधी आहे, दाखवतो सगळंच.
हे हे हनुमान मारुती
हा हनुमान, ही काय मामा हनुमान आहे. हा हनुमानाची मूर्ती आहे. सगळे पोरं आमच्या पुढे गेलेले.
हे हे उरलं पाठवलं नाव.
थांबा दाखवतो तुम्हाला मंदिर बाहेरून जरा असं दिसेल तुम्हाला समाधी मध्ये भगवान बाबाची. इथं चप्पल वगैरे सोडायचं, मध्ये निघायचं आपण.
हा हा
जय भगवान बाबा. असं तुम्हाला दिसेल मध्ये आल्यानंतर. तर विठ्ठलाचं मंदिर आहे.
आपल्यासोबत ओम भैया बी आहेत.
श्री संत भगवान बाबा की जय.
बाकी जय. सगळं मुलं कसं काय वरच्यात मला कळणार झाली.
इथं इथं खाली
तुम्हाला मंदिर दाखवतो, थांबा एक मिनिट
काय इथं आधी
दाखवतो एक मिनिटमध्ये जाऊन. इथून आपण मध्ये गेल्यानंतर आपलं मंदिर दिसते. ओम भैयामध्ये आलोय. चला चला
एक मिनिट.
एक मिनिट. आपल्या अशी बाबाची इथं समाधी आहे. एकदम आता इथं हार वगैरे काढले आहेत. तर एवढं असं सिक्युरिटी वगैरे सगळं आहे, म्हणजे कॅमेरा वगैरे सगळं. दर्शन घेतो एकदा. चल हा या बाबा पण आमच्या सोबत आले आहेत दर्शन करायला. करा दर्शन बाबा. हम्म. कार्तिक भाई आपण दर्शन आलेत आता आमच्या सोबत. चालते बाबा. म्हणजे कुठले एखादं वगैरे जर असले तर आपल्याला दर्शन मध्ये जाऊन करता भेटत नाही. इथं जर आपल्या इथे काहीतरी ठेवतात, इथून दर्शन करावं लागतं. त्यासाठी कधी पण या डायरेक्ट मध्ये जाऊन दर्शन करू शकता तुम्ही.
कोण मंत्र म्हणाले?
आता सगळे आणले तर आरती बिरती करायची आहे. आता आम्ही इथं आरती वगैरे करणार आहोत.
कार्ड बी आहे का आता?
काय ते वर येते मॅडम.
जाऊ वरून.
हो, आरती बिरती करता आहोत आम्ही.
ह्याच्यामध्ये हे सर्व मध्ये भगवान बाबा
मग चला मग चला. बाबा की जय.
घ्या सगळ्यांनी ओवाळा. मग मी त्याला तुम्हाला आरती आरती हा?
हा नाही नाही
कोणची तरी एखादी आरती
आरती करा.
नाही नाही ह्याच्यात असेल ना, मोबाईल मध्ये असेल ना.
मोबाईलवर टाक, मोबाईलवर. भीमसिंग महाराज की
जय
गुरुवर्य शास्त्रीजी महाराज की
जय.
घ्या सगळे. बरोबर शुभम.
श्री हरिभाऊ आमचे.
ए,
चालू आहे.
बाहेर चला, बाहेर चला,
ए
गर्दी करू नका. हम्म
चला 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 बाहेर चला.
बाहेर चला, बाहेर चला, दर्शन घेतले, बाहेर चला.
सर बाहेर होते. हा मग ह्याच्यात काढ फोटो ब्लॉग याच्यात. हा मग फोटो काढ कार्तिकचे. माऊली महाराज आमचे जरा आरती गेली.
ए चल का, चला बाहेर या माणसाचा.
दर्शनाची रांग वाढलेली आहे आता. एवढा वेळ कुणी नव्हतं, पण आता जरा वेळ झाला, दर्शनाची रांग वाढली आहे.
या म्हणा पोराला गर्दी करू आवडली. इथं आता भीमसिंग महाराजाची समाधी आहे. इथं पण आम्ही तुम्हाला दाखवतो मंदिर कसं आहे. काय
जुनं बांधकाम भगवान भगवान बांधकाम.
सांग जरा माहिती सांग थोडं. ही बांधकाम सगळं जुनं आहे, जो भगवान बाबाच्या काळामध्ये बांधलेलं आहे. हे पण हे हे भीमसिंग महाराजाची समाधी आहे.
जुन्याचं बांधकाम आहे हे सगळं. भगवान बाबा नंतर ह्यानी गादीवर बस.
हं, जोरात बोल रे जरा.
ही नाही भीमसेन.
जुन्या काळात म्हणजे भगवान बाबाच्या काळातलं बांधकाम. भीमसिंग महाराजाची समाधी आहे इथं. बाबा आमच्या सोबत आले दर्शन करायला पण अजून. तसंच आपण इकडून बाहेर आल्यानंतर वर विठ्ठलाची मूर्ती आहे, विठ्ठलाचं मंदिर आहे, एकदम भारी मंदिर ते पण.
पण देऊळ आहे तिथं.
म्हण ना बावले, हे हे संपले म्हण ना ते काय
पण तिला बांधले रे. बाबा सोबत आले आमच्या दर्शन करायला इथं पण.
शूटिंग घ्या म्हणलं.
शूटिंग घ्यावं बाबाला शूटिंग आवडलेली यांनी. हो घेतलो बाबा, घेतलो घेतलो दर्शन बिर्शन करून आता बसला थोडा वेळ इथं.
हा मामा.
बाबा आता आपण कुठं चाललो?
गादीवर बाबाच्या, भगवान बाबाच्या गादी दर्शन करायला.
गादीच्या दर्शन करायला निघाला होता आम्ही.
हा,
आमच्यासोबत बाबा पण आहेत. इथून
शास्त्री महाराज, शास्त्री महाराज
हा
भगवान बाबाच्या गादी चालतो मंदिर.
केलो किती केलं आपण दर्शन जायचे परत.
हा हा ब्लॉगमध्ये पण दाखवतो ना आपण केला आपण तरी सगळं दाखवतो तुम्हाला. ओके मध्ये आमचं दर्शन आल्यापासून कमीत कमी तीन ते चार वेळ झाले बरं का. जाता जाता इथं दर्शन करावं म्हणतो, तुम्हाला पण दाखवू म्हणलो. बाबांचा रत्ता पहिला बाबांचा सुद्धा का
हा
बाबांचं ही रथ म्हणजे
नाही, पंढरपूरला जात आहे म्हणे.
हा,
वारी
कुठं जात आहे रे ती?
पंढरपूरला,
पंढरपूर.
पंढरपूर जाते अजून पण.
पंढरपूर, पैठण, पैठण
अजून पण आष- आषाढी वारीला.
कशाचा नाही नाही
हे धौम्य ऋषीचे मंदिर आहे वैभव.
खाली पण आहे काही काही
नाही खाली
खाली पण म्हणजे ती
काय काय सांग म्हणजे
होय.
भुईर आहे खाली.
हा, आणि ह्या हे आता असं मंदिर होतं.
मूर्त्या कशात येतात?
मूर्ती इथं आहे का?
मूर्त्या
आता असं मंदिर होईल
हे हे मंदिर होणार आहे.
दाखवतो तुम्हाला. हो का, असं मंदिर होईल तिकडं आता माऊलीचं.
हा, आणि
प्रत्येक गावात दाखवा जेवण दररोज.
का असते?
हे यार ती पडा नाही.
हे प्रत्येक गावी
इथं ही
हा हा सप्त्याचं का असं रेग्युलर मध्ये का?
सप्त्याचं नाही जेवाय रेग्युलर.
भगवान बाबाची मूर्ती आहे.
हा हा हा
हे हो काही पहिल्या दिवशी ह्या गावातलं, दुसऱ्या दिवशी ह्या गावातलं, असं दोन तीन गावातले दोन तीन गावातले जेवाय दररोज राहणार इथं जेवाय दररोज राहणार.
हा हा इथं का? ओके.
किती बी लोक.
थांबा, तुम्हाला काही मूर्ती आहेत भगवान बाबाच्या मोठ्या. अशी मूर्ती आम्ही पण आमच्या गावामध्ये एक नेला इथूनच मंदिरात ठेवायला, मंदिरामध्ये मूर्ती.
हा,
इथं चला, इथं इथं सांगा आता इथं काय?
इथं भगवान गादी आहे.
गादी.
हा
बाबा दर्शन केलं. शास्त्री महाराज पण इथेच असतात राहायला.
हा
ही आहे भगवान बाबाची गादी. ही बाबांची बसण्याची जागा. ही आमचा माऊली. हा ही हा शास्त्री महाराज लोक इथं आहेत. म्हणजे राहण्याची सोय म्हणजे इथं मध्ये राहतात त्याने याच्यामध्ये.
हा
आता इथं बाबांचे जुन्या काळातले हे आहेत वस्तू ते सगळं ते पण दाखवतो. थांबा तुम्हाला वस्तू संग्रहालय. ते संत भगवान बाबांचे वस्तू राहिले ते पहिल्याच्या वस्तू बघा, दाखवतो तुम्हाला म्हणजे थांबा.
तिथे ये.
मग भारी वाटते का नाही खरं खरं सांगायचं गडावर आल्यास आहे का?
हा मग हा मग
असं एकदम मन मोकळं वाटतं, रिलॅक्स.
मग नाही, खरं आहे ना.
कुणा टेन्शन नसते, काय नसते. महत्वाचं म्हणजे आमचं जिओचं कार्ड आहे, तर ट्रेन चलत नाही, ते लय भारी वाटते हो खरंच.
आता काल काल होते तर काल होती गादी होती.
का बघा वस्तू, सगळ्या वस्तू का इथं इथं.
ते
आता काय वस्तू पण असं म्हणतात की जरा इकडे तिकडे जायला गेलेत, पण पण तरी एवढ्या वस्तू आहेत जुन्या काळातल्या पण, भगवान बाबाच्या काळातल्या, भगवान बाबाच्या.
टांगा टांगा भगवान बाबा टांगा.
हा टांगा पण आहे काही भगवान बाबाचा. एवढ्या वस्तू आहेत इथं. आता एकदा आम्ही सगळं दर्शन बिर्शन घेतला, आता जेवण बिवण करून आम्ही जाणार आहोत. हा सगळ्यात मेन मुद्दा तुम्हाला सांगायचं म्हणलं तर आमच्या म्हणजे मित्रांमध्ये भगवान बाबाला आणि नामदेव शास्त्री महाराजांना ही आमचा मित्र एवढं मानते एवढं मानते की साक्षात ह्यानं एवढं टॅटो पण काढले शास्त्री महाराजांचं दाखवून टॅटो पण काढले.
नामदेव शास्त्री.
म्हणजे एवढा एवढं मानते का एवढं मानते की बस. मामा इथलं सांगा ते काय विषय, काय
बोला.
हे
बांधकाम आहे इकडलं?
हे म्हणजे आता ही मूर्ती बनेल आळंदीची महाराज नाही का, तुम्ही आता नाव घेतलं त्यांचं
हम्म हा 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 ज्ञानेश्वर
ज्ञानेश्वर महाराज.
ज्ञानेश्वर महाराज.
महाराजांचे.
हा बांधकाम.
ठीक आहे. हे धोंडे वगैरे कसे आहेत माहिती आहे का? काही असं मंदिर बनणार आहे इथं.
हा
हे मंदिर बनलं असेल तुम्हाला मी येताव सारखंच तुम्हाला दाखवतो वस्तू संग्रहालय.
हा
हे बघा कसलं भारी रम्य वातावरण वाटतं इथं
रम्य वातावरण आहे वैभव. स्वर्ग असले नाही, एकदम स्वर्ग स्वर्ग स्वच्छ.
आहे का? तीच म्हणलो पहिला सुरू. खरंच भारी वाटते बरं का भगवान गडावर आल्यास.
धुम्या ऋषी.
धुमी ऋषी हा दाखवली ती पण.
हा आतले फुट
हा
आपली
फोटो दिसते मूर्ती.
शेवटची इच्छा हीच आहे बरं का.
हा मूर्ती
आपला जीव जाव पण इथंच जावं, इथंच जावं.
इथंच जावं, इथंच जावं.
आपली एकच इच्छा
म्हणजे जिवंतपणे जर स्वर्ग बघायचं असेल तर भगवानगडावरती या.
तर भगवान गडावर
आणि खरंच या, मजाक नाही बरं का.
आपला जीव जावं तेव्हा शास्त्रीच आपला दिसावं,
ऋषी
हा
एवढीच इच्छा.
ऋषी महाराज निघले का आतले फोटो ते?
हा घेतो हे ऋषी महाराजांचे मंदिर. एक मिनिट मध्ये जाऊ का?
हा मध्ये सगळे ते.
महाराजांचे मंदिर.
गादीचं बाजू नका असं दिसतंय. भगवान बाबाची गादी इथं शास्त्री महाराज राहायची सोय पण याच्यामध्येच आहे सगळे.
इथं राय शासन महाराज तर आहे.
इथं राहतात महाराज पण. चला आता आम्ही पण आता जेवण वगैरे करतो. मारुतीचं मंदिर आहे इथं, जेवण वगैरे करायचं आहे प्रसाद आले.
हा, ही ही येस.
पुन्हा काही इथं पुस्तक आले. त्याच्यानंतर वरी राहायच्या रूमा वगैरे आहेत, इथं राहायची सोय आहे सगळी व्यवस्थित.
पुन्हा इथं पुन्हा फोटोच
फोटोसाठी काही एवढं भारी वाटते. मेन अशी एक भारी भारी ते वाटते.
एसी बसी फोटो ती किती भगवान बाबाचे तिचे.
हा, इकडे जेवायची सगळ्याची सोय असते.
हा
महत्वाचं म्हणजे ते जेवायला तर कधीच कधीच कमी पडत नाही बघा. कधीच कधीच किती जरी लोक आले तरी इथं कधीच कमी पडत नाही.
हा हा इथं हं, दहा होय. आणि पुन्हा गाड्या ये- मुक्कामी दहा गाड्या येतात एस टी.
हा एसट्या एवढं भारी आहे का म्हणजे काहीच विषय नाही हो.
हो, सगळ्या जिल्ह्याच्या येतात सगळ्या.
सोय कसं आहे बघा मंदिर. आता आम्ही इथून निघालो, जेवण बिवण झाले आमचं.
मांडीवर बस की इथं.
ठीक आहे, आम्ही पुढी बाकीची गँग मागी.
भेटूया.
हाणाला मागे बसून मी माझ्या पुढे बसतो.
थांबा तुम्हाला गँग दाखवतो.
या इथं बसा पुढे तर जाऊ आता.
मामा सावका जावा मला एकदम.
अरे बसा ये ना बा, जाऊ दे, जाऊ दे, मी येतो.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ जण मागे नाही
ये इकडे इकडे बस इकडे. दाबाड येतो का माझा माझ्या जा.
झालं.
इथवर सर खाली.
हो का दररोज बघ. जय जाऊया बाबा की जय
बाबा की जय.
जय
गुरुवर्य भीमसिंह महाराज की
जय
महाराज की.
जय. आमची टीम. आता आम्ही आलो नारायणगडावर. तुम्हाला मध्ये पण दाखवतो कसं कसं. अरे भाऊ
नारायणगड, श्री क्षेत्र नारायणगड.
हे बघा अवतार यांचे.
नका असले हाल घेऊ नका ओळख मध्ये.
असले हाल. बघा मंदिर कसलं भारी दिसायले नारायणगड. असं एकदम पार टॉपचा विषय दिसला बुवा इथं. का बरं ऐकलं असेल ना? काय विषय इथला सांगतो तू, ऐकलंय थोडं सांग. नाही
काय दर बारा वर्षाला इथं एक पिंड होते म्हणे महादेवाची.
पेंडी त्या का दरबार वर्षाला?
बघ की पुढे. तर ही जी
हा बोल बोल.
ही उगवलेली असते ही आलेली आहे पुढे पुढे दर बारा वर्षाला उगवतात इथला
हा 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 हा
का?
असं म्हणतात बा, हे बघ इथं स्वयंभू महादेव.
हं, हं.
हा बरोबर आहे. सगळ्यात पहिले ही महाराज, त्याच्यानंतर हे गादीवर बसले, त्यांच्यानंतर हेने, त्याच्यानंतर मग हेने, त्याच्यानंतर हेने, त्यांच्यानंतर हेने.
ही जागा.
जे आहे ते आपण आता जागा.
आता ही जागा सध्या मुक्कामी का?
मंदिर निवास चालली. चला बेकार जाऊन महाराजांच्या एकदा पाया वगैरे पडता होता. भारी चालली मंदिर माऊली. अवधूस हंस कार्तिक ब्लॉगच चालू आहे आता.
ब्लॉग बंद आहे का चालू आहे?
नारायणगड बाहेरून कसली वाजते इकडून. सगळ्यात पहिल्या लासूरचं मेन मंदिर हे आहे. त्याच्यानंतर भगवानगड. जवळचे पण कमी झाले. कुठलाही
पाली पाली
<laughs> भारी लोकेशन.
पाडी पाली
हा काय
पाली बीड पासून दहा किलोमीटर.
ओंब्या काय?
पाली
पाली डॅम,
हम्म
पालीचा डॅम, पालीचा समुद्र.
समुद्र.
लागालय मग काय
तोला आता जरा जवळ बाई बाई
बरं समोर मध्ये घेत नाही इथं.
तास बघा आणलो. टाकतील पुरून
इथून मी पण
तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले बघा. बाई हो हो जाऊ जाऊ हो हो. आता वाजले दहा. आता आम्ही आलो आमच्या गावात. आता आम्ही इथं चालू करतो आमच्या घोषणा करत आम्ही गावात आलो आम्ही.
श्री संत भगवान बाबा की जय. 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 संत भगवान बाबा की जय.
बाबा की
श्री संत भगवान बाबा की जय. श्री संत भगवान बाबा की जय. श्री संत भगवान बाबा की जय.
ही आमच्या गावातलं भगवान बाबाचं मंदिर.
श्री संत भगवान बाबा की जय. श्री
गँगवार सगळी आली आमची.
श्री संत भगवान बाबा की जय.
जय
श्री संत भगवान बाबा की जय.
जय
श्री संत भगवान बाबा की.
जय. बस झालं बस झालं, सोडा सगळं, काढा पसारा बाहेर.